सुपरस्टार रजनीकांत जे आहेत आपल्याला एखाद्या मराठी सिनेमामध्ये दिसू शकतात का? होय मित्रांनो, ही गोष्ट जी आहे ती पॉसिबल झाली असती जर त्यांनी दशावतार या सिनेमाची ऑफर स्वीकारली असती तर. होय मित्रांनो, दशावतार हा सिनेमा जो आहे सर्वात पहिले रजनीकांत यांना ऑफर करण्यात आला होता, परंतु त्यांनी त्यांच्या बिझी शेड्यूल आणि थोड्याफार तब्येतीच्या इश्यूमुळं त्यांनी हा सिनेमा जो आहे तो नाकारला व त्यानंतर दिलीप प्रभावळकर सर जे आहेत त्यांनी मेन लीड भूमिका जी आहे ते साकारली. होय मित्रांनो, मी दशावतार या सिनेमाच्या अशा काहीतरी गोष्टी तुम्हाला सांगणार आहे की ज्या तुम्ही क्वचितच ऐकल्या असतील, तर नक्की हा व्हिडिओ जे आहे ते शेवटपर्यंत पहा. हा सिनेमा जो आहे मित्रांनो दशावतार, हा सिनेमा लोकेश मित्तल जे आहे यांचा पहिला मराठी सिनेमा आहे. लोकेश मित्तल जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही त्यांना नक्कीच ॲज अ ॲक्टर म्हणून सुई धागा, त्यानंतर फर्जी, त्यानंतर परत रनवे 34 यासारख्या सिनेमामध्ये जे आहे ते बघितलं असेल. आणि आणखी एक मेन गोष्ट म्हणजे की दिलीप प्रभावळकर सर जे आहेत ते अमिताभ बच्चन नंतर एक आपण म्हणू शकतो की पहिले एक असे ॲक्टर आहेत की त्यांनी एवढ्या जास्त 80-81 वयामध्ये एवढं मोठं आणि मुख्य भूमिकेचं पात्र जे आहे ते साकार. दिलीप प्रभावळकर सर जे आहेत ते खूप वर्षापासून सिनेमामध्ये काम करत आलेले आहेत बघा. त्यानंतर महेश मांजरेकर सर देखील खूप वर्षापासून मराठी किंवा हिंदी सिनेमामध्ये काम करत आलेले आहेत, परंतु दोन्ही ॲक्टर्सनी जे आहे मोठ्या पडद्यावरती पहिल्यांदाच एकत्र काम जे आहे ते केलं होतं. हा मराठी सिनेमा जो आहे मित्रांनो, आणि मेन म्हणजे की खूप चांगली कमाई देखील करत आहे. 3 दिवसामध्ये 4-4.5 कोटींची कमाई या सिनेमाने आतापर्यंत केलेली आहे, जे की खूप चांगला आपण या सिनेमाला म्हणू शकतो की हा चित्रपट कमाई करत आहे. त्यानंतर मेन म्हणजे की हा सिनेमा टोटल कोकण जे आहे या ठिकाणची गोष्ट आपल्याला दाखवतो आणि हा सिनेमा बऱ्यापैकी त्याच ठिकाणी शूट झालेला आहे. फक्त 50 दिवसांमध्ये हा सिनेमा शूट झालेला आहे, म्हणजे एक एवढी भारी कथा आपल्याला फक्त 50 दिवसांमध्ये जे आहे ते पाहावयास भेटली होती. या सिनेमामधील प्रायमरी लोकेशन जे आहे त्या ज्या ठिकाणी हा सिनेमा शूट झाला होता ती कुडाळ होती. जर तुमच्यापैकी कुणाला माहिती असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा की कुडाळ ही लोकेशन कोणती आहे. या चित्रपटाची प्रायमरी लोकेशन ती होती व त्यानंतर बऱ्यापैकी कोकण वेगवेगळ्या कोकणच्या वेगवेगळ्या रिजन्समध्ये हा सिनेमा जो आहे ते शूट झाला होता. तर हे मित्रांनो व्हिडिओ होता बघा दशावतार या सिनेमाविषयी, ज्यामध्ये मी तुम्हाला थोड्याफार खूप चित्रपटाच्या अशा गोष्टी सांगितल्या की ज्या तुम्हाला कदाचितच माहिती असेल. नक्की तुमचं मतही या सिनेमाबद्दल तुम्हाला अशी काही गोष्ट माहिती असेल तर नक्की तुमचं मत मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.